नमस्कार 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 मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मंडळी, समोरील नजारा पाहून तुम्ही समजूनच गेला असाल की आपण नक्की कोणत्या ठिकाणी आहोत. मंडळी, आपला भारत देश स्वतंत्र झाला ही बातमी पहिल्यांदा पंडित नेहरू यांनी याच किल्ल्यावरून घोषित केली. हा पहा किल्ल्याच्या बाहेरील नजारा. आता तर तुम्ही नक्कीच समजून गेला असाल की आत्ता आपण आहोत बरोबर दिल्लीमध्ये, म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा असणारा आपला लाल किल्ला. मित्रांनो, हा किल्ला यमुना नदीच्या किनारी बांधला गेला. दिल्लीच्या ऐतिहासिक जुन्या दिल्ली भागात लाल किल्ला लाल वाळूच्या खडकांनी बनलेला आहे. चला तर मग पाहूया पुढील संपूर्ण माहिती. पण तोपर्यंत व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, हा किल्ला पाचव्या मुघल बादशहा शहाजहाननी बांधला होता. या ऐतिहासिक किल्ल्याची दोन हजार सात साली युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून निवड केली होती. मंडळी, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप सारं सरप्राईज आहे. लाल किल्ला हा जगातील भव्यदिव्य राजवाड्यांपैकी एक आहे. या किल्ल्याची स्थापना इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये यमुना नदीच्या किनारी झाली. या किल्ल्याला लाल संगमरवरी दगड वापरल्याने त्याचे नाव लाल किल्ला असे पडले.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत ॲक्च्युली दिल्लीमधील लाल किल्ल्याजवळ. पण पंधरा ऑगस्टपर्यंत किल्ला बंद असल्यामुळं आपल्याला किल्ल्याचा आस्वाद हा बाहेरूनच घ्यावा लागला आहे. आणि चला तर अजून बाकीचे बरेचसे स्पॉट बाकी आहेत, अजून काय काय आपल्याला कवर करता येतं आहे ते आपण चेक करूया. चला तर
मित्रांनो, हेच होतं तुमच्यासाठी खरं सरप्राईज. म्हणजे विशेष काय, याच किल्ल्याच्या मैदानात दरवर्षी पंधरा ऑगस्टला सन्माननीय पंतप्रधानांच्या हस्ते कार्यक्रम राबवले जातात.
लाल किल्ल्याच्या आवारातच आपण बाहेर फिरतोय आणि बॅक साईड माझ्या पुढे समोर सगळा आपला ग्रुप चालतोय. हा संपूर्ण ग्रुप आहे, टोटल एकशे दोन लोक आहोत. आणि
हे पहा, अशा पद्धतीनं संपूर्ण फुल सेक्युरिटी आहे आणि किल्ला बंद आहे असं मेन गेटवरतीच क्लिअर लिहिलं आहे. लाल किल्ल्याच्या आपल्या संपूर्ण आवारात दिल्लीचे पोलीस बांधव तैनात आहेत, त्यामुळं आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी मनाई आहे. हे पहा, कंपाऊंड असणारं लोखंड किती सुळेदार पद्धतीनं डिझाईन केलं आहे आणि आतमध्ये हा संपूर्ण ग्राउंड आहे जो संपूर्ण स्पेशियस आहे. तर thank you so much video शेवटपर्यंत पाहिल्यानंतर. लवकरच आपण दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावरती पुन्हा येणार आहोत आणि आतील जो नजारा आहे तुमच्यापर्यंत डिटेलमध्ये पोहोचवणार आहोत.
पण पोचलोय, आताच बस येईल इथे आणि सगळा ग्रुप आपला इथे थांबलाय.
अशा पद्धतीनं मित्रांनो आपण बाहेरूनच लाल किल्ल्याचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण चाललो आहे पुढील स्पॉटला, इंडिया गेटला. आपली बस पोहोचली आहे. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.